सावधान, कबूतर म्हणजे अदृश्य यमदूत, त्यामुळे वेळीच सावध व्हा. कबुतरांची विष्ठा म्हणजेच तुमच्या आरोग्याचा लपलेला अदृश्य शत्रू. आपण रोज आपल्या घरांच्या गच्च्या, खिडक्या आणि बिल्डिंगच्या कोपऱ्यामध्ये कबूतर पाहत असतो. काहीजण त्यांना दाणे घालतात, फोटो काढतात, पण तुम्हाला माहीत आहे का, या निरागस दिसणाऱ्या पक्ष्यांच्या विष्ठेमध्ये तुमच्या आरोग्यासाठी किती घातक व जीवघेणे जंतू लपलेले असतात. कबुतरांच्या विष्ठेची आता आपण रचना पाहूया. कबुतरांच्या विष्ठेमध्ये हिस्टोप्लाझ्मा कॅप्सुलॅटस नावाचा फंगस आढळतो. याशिवाय सॅल्मोनेला, ई कोलाई सारखे बॅक्टेरिया आणि परोपजीवी कीटकांची अंडीही असतात. ही विष्ठा सुकली की तिचे सूक्ष्म कण हवेत मिसळतात आणि आपण ते नकळत श्वासातून आत घेतो. याचा आरोग्यावर विपरीत व हानिकारक परिणाम होतो. यामुळे होतो हिस्टोप्लाझ्मोसिस, फुफ्फुसांचा संसर्ग. सुरुवातीला सर्दी खोकल्यासारखी लक्षणे, पण गंभीर केसेसमध्ये श्वास घेण्यात अडचण. दुसरा परिणाम होतो हिस्टोकोलॉसिस, मेंदूवर परिणाम करणारा संसर्ग, विशेषतः कमकुवत रोगप्रतिकारशक्ती असणाऱ्यांमध्ये. सॅल्मोनेलोसिस, पोटदुखी, उलट्या, जुलाब, लहान मुले, वृद्ध आणि अस्थमा फुफ्फुसांचे रुग्ण यांना धोका अधिक असतो. आपल्या आजूबाजूला धोका कसा वाढतो? तर आपण गच्च्या, AC unit, पाण्याच्या टाक्यांजवळ कबुतरांची विष्ठा जर साचल्यास त्याचा धोका वाढतो. बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, मंदिर, हॉस्पिटल परिसरात मोठी कबुतरांची वस्ती असल्यास हवेतील जंतूंची संख्या प्रचंड वाढते. यावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून घराच्या खिडक्या, बाल्कनीवर जाळी बसवा. नियमित साफसफाई करताना मास्क आणि हातमोजे वापरा. कबुतरांना दाणे टाकणे पूर्णतः टाळा. त्यांना नैसर्गिकरित्या त्यांचं खाद्य शोधू द्या. त्यांना आयते खाद्य मिळाल्याने त्यांची प्रजनन संख्या दुपटीने वाढते, त्यामुळे त्यांची वस्ती वाढते. पाण्याच्या टाक्या व आसपास त्यांचा प्रवेश बंद करा. कबूतर सुंदर असतात, पण त्यांची विष्ठा आरोग्यासाठी धोका असते. त्यांना इजा न करता त्यांची वस्ती नियमित नियंत्रित ठेवली आणि स्वच्छता राखली तर हा सुरक्षेचा मार्ग आहे. प्राणी मात्रांवर दया जरूर दाखवा, पण त्यापेक्षा मनुष्य जीवन वाचवणे हे खूप महत्त्वाचे आहे, हे विसरू नका. आपल्या आरोग्याची काळजी घ्या व ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.